तुकोबाराय म्हणतात सगळ्यांचा मी अनुभव घेतला, आता या लोकांचा संबंध तोडावा असा वाटतो, आता नको. आता तुम्ही आतापर्यंत जगाचा अनुभव घेतला, काहीच हाताला लागलं नाही, आता तुम्ही, आता तुम्ही कृपावंत. आणि माऊली तुम्ही कृपा केली म्हणून मी घडलो. साधू संत जीवलग, कृपा महत्वाची बरं का, कृपाच बदल घडवते. आणि याच्या पुढे जाऊन सांगतो, कृपा शब्दाचा अर्थ आहे विस्तार. मी सुरुवातीला सांगितलं ना, कृपा कृपा म्हणजे तरी नेमकं काय? माणसं घरावर लिहितात आई वडिलांची कृपा, भाऊ बाबांची कृपा. अरे कृपा म्हणजे नेमकं काय? कृपा या शब्दाचा अर्थ आहे बुद्धीचा विकास, विस्तार. तर जर बुद्धीचा विस्तार झाला तर कृपा झाली असं समजा. एक नाही, आपण म्हणतो आमच्यावर भाऊबाबांची कृपा आहे का? त्यांच्या कृपाशीर्वादानं आपला विस्तार म्हणजे बुद्धीचा विस्तार झालाय. त्यांनी आम्हाला ज्ञान दिलं, त्यांनी आम्हाला मोठं बनवलं, ह्याला म्हणतात कृपा. हजारो प्रमाण आहेत. कृपा कटाक्षे निहाळिले, आपुले पदी बैसविले, बाप रखुमा देवीवर विठ्ठले, भक्ता दिधले वरदान. भक्ता बर का, जो भक्त आहे, जो शिष्य आहे, त्याला असं वरदान दिलं की आता तो गुरुच्या स्थानी बसू लागला, तो देखील गुरु झाला. हे कशामुळं? कृपेमुळं, त्यांच्या ज्ञानामुळं, त्यांच्या दृष्टीच्या क्षेपात तुम्ही राहिलात, त्यांच्या जवळ तुम्ही राहिलात, त्यांच्या सानिध्यात राहिलात, त्यांचं ज्ञान तुम्ही ग्रहण केलं, मग आता तुम्ही मोठे झाला. माऊलींचा कृपा आशीर्वाद मिळाला तुकोबारायांना. तुकोबाराय म्हणतात आता तुम्ही, जोपर्यंत मी लोकांमध्ये होतो आमच्यावर कोणी कृपा केली नाही, उलट लोकांनी आम्हाला लुटण्याचा प्रयत्न केला. आणि तुकोबाराय त्या लोकांना कंटाळून सगळ्यामधून बाहेर निघून जातात. तुकोबारायांचा शब्द इतका खतरनाक आहे, लोक तैसा ओक धरिता धरवेना. ओक कळाला का? वांती, ओकारी. ती वांती, ती उबळ जर आली ना, धरू शकत नाही, ती अडवू शकत नाही, मग आतही थांबत नाही आणि बाहेर लोकांमध्ये बसलेला आहे, काय करणार? दोन्हीकडे त्रास. लोक तैसा ओक. तुकोबाराय म्हणतात त्या वांतीप्रमाणे हे लोक आहेत. लोकांचा विश्वास नाहीये, लोकांचा भरोसा नाही, लोक कधी धोका देतील याची गॅरंटी नाही, शाश्वती नाही. तुकोबाराय म्हणतात त्या लोकांमध्ये राहण्या राहण्यापेक्षा, लोकांवर विश्वास करण्यापेक्षा तुका म्हणे आम्हा एकांताचा वास, ब्रह्मी ब्रह्मरस सेवू सदा. इतके गोड शब्द आहेत. तुकोबाराय लोकांताचा त्याग करतात बरं का. तुकोबारायांचा दुसरा एक शब्द फार गोड आहे. तुकोबाराय म्हणतात देवतीही बळे धरिला सायासे, करोनिया नाश उपाधीचा. पूर्व पक्षी धातू धिक्कारिले जन, स्वये जनार्दन तेची झाली. ज्यांनी या गोष्टींचा त्याग केला. पूर्व पक्षी म्हणजे अगोदरचं आयुष्य आणि धातू, धातू या शब्दाचा अर्थ आहे पैसा. पूर्व पक्ष म्हणजे इथून पाठीमागचं आयुष्य, धातू म्हणजे पैसा आणि लोक म्हणजे हा लोकांत. पूर्व पक्ष धातू धिक्कारिले जन, स्वये जनार्दन तेची झाले. लांब कशाला जाता, भगवान बाबांचं जीवन पहा. सगळ्यांचा त्याग केला म्हणून संत पदाला पोहोचले. ते जर आपल्यामध्ये राहिले असते तर हा आपण इतके शहाणे आहेत का हो? हा कुणाचं डोकं कधी बिघडवून टाकू. माणसं एखाद्याला खांद्यावरही घेतात, वर चढवतात चढवतात आणि वरून सोडून देतात. लोकांचा काय भरोसा आहे? तुकोबरा म्हणतात या लोकांमध्ये मला राहायचंच नाही, यांचा भरोसा नाही. एकांत, जिथं एकाचा सुद्धा अंत आहे त्याला एकांत म्हणतात. म्हणून बाबा डोंगरामध्ये येऊन राहिले. एक नाही, आपलं भाग्य मोठं आहे की आपल्यापासून ती ती जागा जवळ आहे. मला आज एक एका गोष्टीचा एवढा आनंद झाला. कीर्तनाचं नाही बरं का बोलत मी, माझी कथा, माझी ज्ञानेश्वरी भावकथा पौंडूळला चालू आहे, पौंडूळ नंबर तीन. आणि त्या ठिकाणी कथा संपल्यानंतर आज मी सद्गुरू भगवान बाबांच्या पखालडोहामध्ये गेलो होतो. आणि ज्या ठिकाणी सद्गुरू भगवान बाबांनी स्वतःचं अंग कापलं त्या जागेचं दर्शन मी घेऊन आलो. मला इतका आनंद वाटला. का आनंद वाटला? कारण बहुधा ती जागा पाण्यामध्ये असते, पण दुर्दैवानं आता सध्या दुष्काळ आहे, त्या तळ्यातलं पाणी आटलेलं आहे. आणि ती जागा त्या गावकऱ्यांनी मला दाखवली, मला त्या जागेचं दर्शन घडलं. ही ही संतांची भूमी महाराज, संतांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली भूमी आहे. तो परिसर असेल किंबहुना भगवानगडाचा परिसर असेल, तो डोंगर असेल, हा डोंगर असेल, आणि हा डोंगर आपल्याला जवळ आहे, हे आपलं भाग्य आहे. हे की नाही? हाके हाक मारल्याबरोबर भगवानगडावर तुम्हाला येता येतं. कोणतीही सेवा करण्याकरता सगळ्यात पहिल्यांदा पारगाव तिथं हजर होऊ शकतं. याच्यापेक्षा भाग्य काय पाहिजे महाराज? सगळं भाग्य आहे तुमच्या नशिबात, फक्त त्याचा विनियोग करता आला पाहिजे, संतांची सेवा करता आली पाहिजे आणि हळूहळू सेवा करता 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 त्यांची कृपाही मिळाली पाहिजे. कळतंय? ज्ञान मिळतं बरं का, पण अगोदर सेवा करावी लागते. आता तुमच्याकडे आलेली आहे सेवा, तिथं बोर्ड पण लावलाय, घोगस पारगाव ग्रामस्थांचे प्रत्येक शुद्ध द्वादशीला श्री क्षेत्र भगवानगडावर सकाळी ठीक सात वाजता स्वच्छता अभियान, बोर्ड लावलाय. एक नाही? किती जण येतात तो?
बरं, जी येतात हा सेवा महत्वाची बरं का. ज्ञानोबाराय सांगतात तेथ सेवा हा दारवंटा. संतांची कृपा कधी होते, संत ज्ञान कधी देतात, अगोदर त्यांची सेवा करावी लागेल ना संतांनी.
तुका म्हणे संत सेवा हेची देवा उत्तम, हेची देवा उत्तम, हेची देवा उत्तम.
वा हा तुका म्हणे वा
हेची देवा उत्तम, हेची देवा उत्तम.
हे तुका म्हणे, तुकोबाराय म्हणतात तुका म्हणे संत सेवा. हा, सद्गुरू भगवान बाबांची जर सेवा केली ना, देवाला शोधण्याची गरजच नाही, देव स्वतः तुमच्याकडे येईल हो. का? कारण तुका म्हणे संत सेवा हेची देवा. देवाला ते आवडतं. संतांची सेवा जर केली तर ती देवाला आवडते. म्हणून बाकीच्या इतरत्र भटकू नका, कुठे फिरूच नका, साधू संतांची सेवा करा. ज्ञानोबाराय म्हणतात तेथ सेवा हा दारवंटा, तो स्वाधीन करीती सुभटा ओळगोनी. हा, आणि सेवा जर केली तर संतांना तुम्ही आवडता. आणि एकदा का संतांनी तुमची जबाबदारी घेतली ना की मग जगात कुणाच्या दारात हात पसरण्याची गरज नाही, कुणाला भीक मागण्याची गरज नाही. का? कारण ते संत तुमचा स्वीकार करतात, तुमची जबाबदारी घेतात. तुकोबाराय म्हणतात माझी जबाबदारी माऊली तुमच्यावर आहे, भार ओझे तुम्हासी. पण तुकोबारायांनी सेवा केली बरं का, भार तुम्ही टाकायला तयार आहेत, संतांनी घ्यायला पाहिजे ना. कळतंय? संतांनी भार स्वीकारला पाहिजे, तुमचं ओझं, तुमची जबाबदारी स्वीकारली पाहिजे. आपण तर जबाबदारी टाकायला सज्ज आहेत. कुणी म्हणेल, आता अनेक लोक, अनेक विद्यार्थी येतात गडावरती, गुरुवर्य शास्त्रीजींना म्हणतात, स्वामीजींना म्हणतात, त्यांचे पालक म्हणतात आमचा एवढा पोरगा घेऊन जा आणि त्यांना शिकवा काय शिकवायचं ते. ठीक आहे ना? तुम्ही त्यांची जबाबदारी, त्या मुलांची जबाबदारी त्यांच्यावर टाकताय, हे ठीक आहे, हा झाला तुमचा भाग. त्यांनी स्वीकारलं पाहिजे ना. जोपर्यंत ते स्वीकारत नाहीत तोपर्यंत तुम्ही काहीच करू शकत नाही. तुकोबाराय म्हणतात माझा स्वीकार त्यांनी केला. कळतंय?
माझा स्वीकार त्यांनी केला, माझी जबाबदारी घेतली आणि म्हणून भार ओझे तुम्हासी. माऊली, माझं ओझं मी आज तुमच्यावर टाकतोय, इथून पुढं मला सांभाळण्याची जबाबदारी तुम्ही स्वीकारा. ज्ञानोबारायांची ओवी इतकी गोड आहे. माऊली म्हणतात, तरी तनु मनु जीवे चरणासी लागावे, अगर्वता करावे दास्य सकळ. आ, जबाबदारी टाकत असताना ही भावना अंतःकरणात पाहिजे बरं का. जबाबदारी टाकून मोकळे होऊ नका. तनु, तनु म्हणजे शरीर, मनु मन, तनु मनु जीवे चरणासी लागावे. आ, आपल्याला हेच जमत नाही. चरणासी लागावे, तनु मनु जीवे हे जमत नाही. आपण फक्त बाकीच्या गोष्टी मारतो, गप्पा मारतोय, संतांच्या जवळ येतो, बसतो, उठतो, तनु मनु आपल्याला जमत नाही. तन समर्पण, मन समर्पण जमत नाही. आणि चरणाला लागणं हे तर फार लांब आहे. चरण शब्दाचा अर्थ ज्ञान बरं का. तनु मनु जीवे चरणासी लागावे आणि अगर्वता करावे दास्य सकळ. दास्य बरं का, दास्यत्व स्वीकारलं तर ज्ञान मिळेल. आपण दास्यत्व स्वीकारत नाही, ज्ञानाची अपेक्षा करतो. शक्य? याच्या पुढे जाऊन सांगतो, दास्यत्व जर स्वीकारलं तरच संत जवळ घेतात किंवा देव जवळ घेतो. हनुमंतरायांनी काय केलंय? दास्यत्व स्वीकारले ना. दास्यत्व निकट हनुमंते पै केले, दास्यत्व निकट हनुमंते पै केले, म्हणून देखिले रामचरण, म्हणून देखिले रामचरण. हनुमंतरायांनी दास्यत्व स्वीकारलंय. परिणाम बघा, दास्यत्व स्वीकारल्याचा परिणाम इतका मोठा झाला, प्रत्येक गावागावात हनुमंतरायाचे मंदिर झाले. जेवढे रामाचे नाहीत पूर्ण जगामध्ये, जेवढे मंदिर मंदिर प्रभू रामचंद्रांचे नाहीत तेवढे हनुमंतरायाचे. काय केलं हनुमंतरायांनी? फक्त दास्यत्व स्वीकारलंय. आत्ताच्या पुण्यतिथीला गुरुवारी शास्त्रींनी फार सुंदर अभंग घेतला होता. तुमची दासीचा दास करुणी ठेवा, आशीर्वाद द्यावा देवा, दुसरं काहीच नको, फक्त तुझं तुझ्या सेवकांची सेवा मला घडावी एवढीच माझी इच्छा आहे.
आणि त्या सेवकांची सेवा करता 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 तुम्ही सुद्धा ज्ञानी होता. आणि मग तुम्ही सेवा करायला लागले का, तुमची सेवा त्याची दखल ते संत घेतात आणि मग तुमचं ओझं ते स्वीकारतात. भार ओझे. तुकोबारायांनी सेवा केली बरं का, असं समजू नका की सेवा केलेली नाहीयेत. अरे भंडारा डोंगरावर जाऊन एकांतामध्ये जाऊन ज्ञानेश्वरीचे हजारो पारायण केलेले आहेत, त्याला म्हणतात सेवा. आपण आता आमचा भाग थोडासा वेगळा आहे. कधी कधी गुरुवर्य शास्त्रीजी येतात विद्यार्थ्यांच्या रूमकडे चक्कर मारायला. आमची जरा भाषा वेगळी आहे. धाड पडली बरं का, आणि ती जर धाड पडली ना, दहा पंधरा जण शंभर टक्के सापडतात. हा, बाबांची जर धाड पडली ना, हा कधी कधी असं वाटतं ईडी परवडली, हे का नाही, सापडतात. आणि शिक्षा माहिती आहे माहिती आहे का नाही? तुम्ही कधीतरी आता दगड टाकण्याकरता, आम्हाला रोज सवय आहे त्याची, त्याचं काही नाही. हा.